डाळ कांदा बनवण्यासाठी आपल्याला इथं कांदा घेतलाय मी बारीक कापून आणि हरभऱ्याची डाळ ही दोन तास भिजवून घेतली व्यवस्थित. आता आपण भाजी बनवून घेऊया. तेल व्यवस्थित तापले, आता आपण मोहरी घालूया. अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे. जिरे घालायचे अर्धा चमचा. एक तमामपत्र घालायचे, कांदा घालायचा आहे. एक पाच मिनिटं कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झालाय तर डाळ घालूया. डाळ घातल्यानंतर पुन्हा पाच मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट घालूया. आपल्याला तेलात नाही घालायची पेस्ट, कांदा परतून झाला का नंतर घालायची, म्हणजे छान असा त्याचा वास येतोय कांद्यामध्ये. आता आपण यात मसाले घालून घेऊया. हळद घालायची अर्धा चमचा, धना पावडर घालायची अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला घालायचा आहे एक चमचा, लाल तिखट घालायचे. इथं मी एक चमचा लाल तिखट घातले. तुम्हाला किती तिखट हवे त्यानुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचे.
व्यवस्थित परतून घ्यायचं आहे मंद आचेवर. व्यवस्थित परतून झालाय कांदा. आता पाणी घालायचं आहे. आता एक पाच मिनटं आपण शिजवून घेऊया. भाजी आपली शिजत आली, थोडीशी कोथिंबीर घालूया. आता एक दोन मिनटं भाजी शिजवून घेऊया, म्हणजे आपली भाजी तयार होईल. हे बघा किती छान कलर आला आहे. तर डाळ कांदा भाजी आपली तयार झाली. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. झाली आपली डाळ कांद्याची भाजी तयार. तर तुम्ही ही भाकरीबरोबर पण खाऊ शकता किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता.